तर हाय, हॅलो, नमस्ते, मी शुभांगी स्वागत करते तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज असा ब्लॉग आहे की मला भरपूर अशा म्हणजे कमेंट येत होत्या की प्रत्येक कमेंटचं मला पण रिप्लाय नाही द्यायला जमत. तर मग म्हटलं चला आपण पण ब्लॉग बनवू रिप्लायवर, त्यांच्या कमेंटवरती समजा. तर अशा कमेंट येत होत्या की ताई तुम्ही कोणत्या गावचे आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे? तर आमचा जिल्हा आहे अहिल्यानगर आणि गावाचं नाव आहे वडाळा भैरोबा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. आणि दुसरी कमेंट होती की ताई तुमचं शिक्षण किती झालं आहे? तर माझं शिक्षण 10वीपर्यंत झालं. माझी 10वी समजा 2017मध्ये झालेली आहे. 2017मध्ये माझी 10वी झाली. आणि अजून कमेंट होत्या की ताई तुम्हाला मुलं किती आहे? तर मला आहे ना 2 मुलं आहेत, मुलगी नाही, मला 2 मुलं आहे. एक 7 वर्षाचा आहे आणि एक 2.5 वर्षाचा आहे. 2 मुलं आहे. आणि माझ्या लग्नाला आता जवळपास 8वं वर्ष लागलं, नाही 8वं नाही, शक्यतो 9वं लागलं काय, 8वं संपत आलं आहे आता, 9वं लागल पुढल्या महिन्यात. तुम्ही भरपूर जण असे कमेंट करता, छान छान कमेंट करता, भारी वाटतं कमेंट वाचून. छान छान कमेंट करत जा जा. आणि अजून कमेंट काय होते, मी तुम्हाला शेती किती? तर आम्हाला शेती 5 एकर आहे. 5 एकर शेती आहे बागायत आमची. पाणी बिनी भरपूर आहे शेतीला, पाण्याची काही जास्त अशी काही कमतरता नाही आम्हाला, पाणी बिनी वगैरे भरपूर आहे. आणि अशा पण कमेंट असत्या की ताई तुम्ही डेली ब्लॉग टाकत जा जा. पण डेली ब्लॉग टाकायचे म्हणल्यावर काही सुचतच नाही. ते डेली ब्लॉग तरी काय टाकणार, काय टाकावं दररोज समजा. आपलं शेतात आता काही सध्या कामं नाही समजा, आवरलेले शेतात आता, शेतं मोकळे बिकळे झालेले सगळे, रोटा फिटा मारून ठेवलेले शेतामध्ये. तर हाही बाजरी अजून बाजरीने आपली महिन्यानं काढायला, बाकी शेतात काही काम नाही आता सध्या, कामं बिमं आवरलेच शेतातले. घरातलं बी टाकायला म्हणलं तर नाही जमत, कारण की सकाळी सकाळी सगळं मुलांचं त्याचं सगळं दांगडो असतो, त्यामुळे मग डेली ब्लॉग तरी काय टाकणार, टाकत असं वाटतं. त्याच्यामुळे मग काही शॉर्ट व्हिडिओ टाकत असते, काही एखाद दिवस कधी दररोज टाकते, कधी एखाद दिवस आड असे शॉर्ट व्हिडिओ टाकत असते. तर तुम्ही म्हणताच तर कमेंटमध्ये का डेली ब्लॉग टाकत जाता, तर मी प्रयत्न करन आता, म्हणजे डेली ब्लॉग तर नाही, पण मग जसं 2-3 दिवसा मिळून असं टाकायचे प्रयत्न करत जाईल. तर कमेंट तुमच्या खरंच वाचून खूप छान वाटतं. तर चला बाय बाय, भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये.